वहिनी, माझ्या आईला उलट कशी बोलू शकतेस? नणंद रेश्मा आईचा कैवार घेत मालतीशी भांडायला अगदी अर्ध्या दिवसाची रजा टाकून आली होती. उन्हातून आली म्हणून मालतीने तिला माठातलं गार पाणी दिलं. आज लवकर सुटलं ऑफिस? मालतीनं विचारलं. हे असं आमच्याशी गोडगोड बोलतेस नि आमच्या अपरोक्ष आमच्या आईला अगदी पोरक्यासारखी वागणूक देतेस, बरोबर ना? जीजी डोळ्याला पदर लावून बसली. बघ बाई, तूच काय ते, तू झालीस तेव्हा दुसरी पण पोरगीच झाली म्हणून हिणवलं सासू सासऱ्यांनी, पण तुम्हा लेकींनाच ग माझी कणव. आई, तू अजिबात रडू नकोस, तुझी लेक जिवंत आहे अजून. खडसावून जाब विचारते की नाही बघ. कोणाचं मिंद राहायची गरज नाही तुला. पेन्शन आहे चालू तुझी, यांच्या जीवावर नाही जगत तू. भरल्या गळ्याने रेश्मा आईचे डोळे पुसत म्हणाली. आत्या, काय चाललंय तुझं? खालपर्यंत आवाज येतोय. नुकतीच घरात पाऊल टाकत असलेली किमया आत्याजवळ आपली सॅक ठेवत म्हणाली. या पोरीला माझा आवाज सहन होत नाही ग रेशम, आता तुझाही सहन होत नाहीये बघ. जीजी असं म्हणत परत रडू लागली. एक मिनिट, हे काय चाललंय? आणि आत्तू, तू माझ्या आईवर का कावत होतीस मगाशी? पहाटे उठल्यापासून आई घरात वावरते. एकतर कामवालीही मिळत नाही हल्लीच्या काळात. मिळाली होती एक धुणी धुवायला, पण आजी रोज आपली चादर धुवायला टाकू लागली. कधी कधीच्या कपाटातल्या साड्या काढून तिला धू म्हणून सांगू लागली. ती बिचारी मावशी पळून गेली. नंतर पोळ्या करायला बाई लावली तर तिच्या खनपटी बसू लागली. इतक्याच पातळ हव्या, एकसारख्या हव्या. तीही परागंदा झाली. डॉक्टर म्हणतात आजीला अल्झायमर झालाय. गोळ्या चालू केल्या, पण ही कधी कधी घेते, कधी खिडकीतून फेकून देते. त्या दिवशी कुंडीतही सापडल्या हिच्या गोळ्या. कुठेही नाक शिंकरते, थुंकते, ते सगळं आई स्वच्छ करते. हल्ली तर अंथरुणातही. पण हे सारं एका शब्दाने आई बोलली का तुला? नाही ना? का तर तुला त्रास होईल, तू तुझ्या घरी सुखी राहावंस म्हणून. हल्ली ऐकूही कमी येऊ लागले आजीला. डॉक्टर म्हणाले आता या वयात ऑपरेशन नको. ही मोठमोठ्याने बोलते, मोठ्या आवाजात TV लावते. दोन खोल्यांचं घर आमचं, कसं अभ्यासात लक्ष लागणार गा तू? तरी आई मला हिला काही बोलू देत नाही, तूच लायब्ररीत जाऊन अभ्यास कर म्हणून सांगते. आजीला तेलकट कमी द्यायला सांगितलंय म्हणून घरात सगळ्यांनाच कमी तेलाचं, थोडंसं आळणी स्वयंपाक. का तर आजीला वाटू नये की आम्ही तिला टाकून चांगलं चुंगलं करून खातोय. आजीचा मधुमेह वाढलाय म्हणून आजीसोबत आमचं सर्वांचं गोडधोड बंद. का तर तिला टाकून कसं खायचं? आत्तू, माझी आई घरात राहते म्हणून आजवर तुम्ही तिला गृहीत धरीत आलात. उन्हाळ्याची सुट्टी पडली की खुशाल तुझी नि मोठ्या आतूची मुलं आमच्याकडे. का?
तर मालती वहिनी घरातच तर असते. घरात कसलं डोंबलाचं काम असतं, नुसत्या झोपाच तर काढते. किमया, कपडे धुवून ते वाळत घालण्यासाठी पिळे भरलेली बादली घेऊन आलेल्या मालतीने लेकीला दटावलं. आई, मी कधी आत्याच्या घरी राहायला गेली की आत्या असंच बोलायची तुझ्याबद्दल. घरात तर असते. अरे हौस होती का माझ्या आईला घरी राहायची? तुमच्या इतकीच शिकलेली ती पण. आजीने सांभाळण्यास नकार दिला. मला पाळणाघरात ठेवायचं नाही असंही बजावलं. खिंडीतच पकडलं होतं तिला. राहिली मग ती घरात. घरी शिकवण्या घेऊ लागली तर तेही आवडत नसायचं आजीला. मुलांना शिकवायला बसली की काहीतरी कामं सांगून उठवायची. मुलांच्या आया मुलांना पाठवेनाशा झाल्या. काही माणसं ना फक्त ऐकून घेण्यासाठी जन्माला आलेली असतात. त्यातलीच माझी आई. मला आठवतं, एकदा मावशीकडे मुंजीला जायचं होतं आईला आणि आईचा कैरीहार आजीने दडवून ठेवला. आई शोधून शोधून रडकुंडीला आली. बाबाही तापले होते तिच्यावर. आजीला कोण हसू येत होतं. मला 5 स्टार चॉकलेटसाठी पैसे देऊन माझं तोंड गप्प केलं होतं तिने. तरी मी रात्री आईला आजीची करामत सांगितलीच. बाबा संतापले होते. तिला जाब विचारायला उठले तर आईनेच त्यांना शांत झोपायला लावलं होतं. आताशी आजी फार चिडचिड करते. वाढलेलं ताट भिरकावून देते. आतू, खरंच माझी आई वाईट आहे असं धरून चालूया आपण. तू घेऊन जा तुझ्या आईला. उगा या छळवादात नको ठेवूस तुझ्या माऊलीस. किमयाने आत्यापुढे हात जोडले. नेलं असतं ग, पण अतुलची फायनल एक्झाम आहे ना, आणि आमचं घर पडलं खाडीजवळ, तिथली हवा सहन होणार नाही तिला. बरं मग काय, निघतेच मी, बराच वेळ झाला येऊन. तेवढ्यात किचनमधून मालतीने आवाज दिला, वंस, आमटी केली आहे चिंचगुळाची तुमच्या आवडीची, नि नाचणीचे पापड तळते, एकत्रच बसू जेवायला. तुमचं चर्चासत्र संपलं तर हात धुवून घ्या, मी पानं वाढते. वहिनी, तुझं ग पान कुठे? आतू, हल्ली आजी नीट जेवत नाही ना, म्हणून आई तिला कधीच्या जुन्या गोष्टी सांगत भरवते. चार घास जास्त जातात तिचे. रेश्माच्या डोळ्यात पाणी आलं. अहं आत्तू, भरल्या पानावर डोळ्यात पाणी आणू नाही, आईच म्हणते असं. आत्तूचे डोळे पुसत किमया म्हणाली. कधीतरीची गोड आठवण सांगत सासूला घास भरवणाऱ्या आपल्या वहिनीकडे पाहून जेवणाआधीच त्या माहेरवाशिणीचं मन समाधानाने भरून पावलं. रेश्मा जायला निघाली तेव्हा मालतीने तिला गुळपापडीचा डब्बा दिला. रेश्माला अजब वाटत होतं. कधीच उलट न बोलणारी आपली भाची आपल्याला आज एवढं का बरं सुनावत होती याचं.
किमया तिला खाली सोडायला गेली. तिचा हात धरून म्हणाली, सॉरी आत्तू, आज जरा जास्तच बोलले तुला, पण. पण काय? अगं महिना झाला आईच्या अंगावर जातंय. माझी परीक्षा चालू म्हणून कोणालाच बोलली नाही ती. 8 दिवसापूर्वी चक्कर येऊन पडली. डॉक्टरकडे नेलं, त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञांची चिठ्ठी दिली. तिथे सगळ्या तपासण्या झाल्या. रिपोर्ट्स आलेत, गर्भाशयात ट्यूमर आहे. मला आजीचा राग येतोय. हीच तिला सणावाराला गोळ्या घेऊन पाळी पुढे मागे ढकलायला लावायची. माझ्या लेकी यायच्यात, तू बाहेरची झालीस तर त्यांचं कोण करणार, देवाचं कोण करणार? आता माझ्या आईचं कोण करणार ग तू? रेश्मा आपल्या भाचीकडे पाहत राहिली. एक लेक तिच्या आईबद्दल जाब विचारायला आली होती. जाताना एक लेक तिला जाब विचारत होती.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.